नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या आस्थापनेवर मोठी ॲड इथे निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांची 670/2024 नंबरची जाहिरात इथे प्रसिद्ध झालेली आहे. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी चिंचवड यांच्या आस्थापनेवरील अग्निशमन या विभागातील अग्निशमन विमोचक फायरमॅन रेस्क्युअर या गट ड संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने नामनिर्देशनाने भरण्याकरिता आचारसंहितेपूर्वी दिनांक 16/3/2024 रोजीच्या दैनिक सकाळ, दैनिक लोकमत, दैनिक पुढारी या वर्तमानपत्रात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने सविस्तर आरक्षण निहाय पदसंख्या, अर्हता व अटी शर्ती नमूद केल्याप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. सदर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र अर्हताधारक उमेदवारांकडून विहित मुदतीत पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी वेळापत्रक इथे लक्षात घ्या. 26 एप्रिल 2024पासून ऑनलाईन अर्ज फिलिंग चालू होणार आहे. 17/5/2024 ही अर्ज भरण्याची शेवटची तारीख असणार आहे. ऑनलाईन शुल्क भरण्याची तारीखसुद्धा 17 मे 2024 आहे. ऑनलाईन परीक्षेसाठी उपलब्ध प्रवेशपत्र हे 7 दिवसाच्या आत होईल. ऑनलाईन परीक्षेचे दिनांक व ठिकाण हे pcmcindia.gov.in या संकेतस्थळावर वेळोवेळी कळवण्यात येणार आहे. तर पदनाम, पदसंख्या व आरक्षणाचा तपशील इथे दिलेला आहे. टोटल 100 पदांची वॅकन्सी इथे निघालेली आहे. Caste wise distribution of vacancy इथे दिलेला आहे. तर पदनाम आहे अग्निशमन विमोचक फायरमॅन रेस्क्युअर, वेतन श्रेणी S6 असणार आहे, 19,600 ते 63,200. नेमणुकीकरिता अर्हता व नेमणुकीची पद्धत हे माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र, महाराष्ट्र शासन, मुंबई यांच्या 6 महिन्याचा कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण असणं गरजेचं आहे.
MSCIT परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. शारीरिक पात्रता: उंची 165 सेंटीमीटर, छाती 81 सेंटीमीटर फुगवून 5 सेंटीमीटर जास्त, वजन 50 किलोग्रॅम, दृष्टी चांगली असणं गरजेचं आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवाराचे वय 30पेक्षा अधिक व मागासवर्गीय उमेदवारांसाठी 33पेक्षा अधिक नसावे किंवा संचालक, महाराष्ट्र अग्निशमन सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्याकडून वेळोवेळी विहित करण्यात आलेल्या सेवा प्रवेश नियमानुसार लागू असणार आहे. शारीरिक अर्हता महिला व पुरुषांसाठी बघा, 165 सेंटीमीटर अनवाणी, महिलांसाठी 162 सेंटीमीटर अनवाणी आहे. वजन 50 किलोग्रॅम महिला व पुरुष दोघांसाठी आहे. छाती पुरुषांसाठी न फुगवता 81, फुगवून 86. त्यानंतर दृष्टी सामान्य दोघांसाठी आणि ठेवण उमेदवार शारीरिक व मानसिकदृष्ट्या सुदृढ असणं गरजेचं आहे. शारीरिक क्षमता चाचणी, मैदानी चाचणी इथे घेण्यात येणार आहे. 1600 मीटर धावणे याला 30 गुण असणार आहेत. जमिनीपासून 33 फूट उंचीवरील खिडकीस लावलेल्या 46.4 वरील उंचीचा ॲल्युमिनियम एक्सटेन्शन शिडीवर खिडकीपर्यंत वर चढून त्याच शिडीने खाली उतरणे. आरंभ रेषेपासून शिडी 20 फूट अंतर वर असेल तर याला 20 मिनटं असणार आहेत, 20 गुण असणार आहेत. 50 किलोग्राम वजनाची मानवीय प्रतिकृती खांद्यावर घेऊन दिलेल्या चौकोनी मार्गाने 60 मीटर अंतर धावणे याला 20 गुण असतील. 20 फूट उंचीपर्यंत रस्सीवर चढणे व उतरणे याला 20 गुण असतील. पुलअप्स 20 याला 10 गुण असणार आहेत. असे टोटल 100 गुणांची शारीरिक चाचणी इथे घेतली जाईल. महिलांसाठी 800 मीटर धावणे 30 गुण असेल. जमिनीपासून 33 फूट उंचीवरील खिडकीस लावलेले ॲल्युमिनियम याच्यावर चढणे याला 20 गुण असतील. त्यानंतर 40 किलोग्राम वजनाची मानवीय कृती खांद्यावर घेऊन चौकोनी मार्गाने 60 मीटर अंतरावर धावणे याला 20 गुण असतील. गोळाफेक असेल त्याला 10 गुण असतील. लांब उडी त्याला 10 गुण असतील आणि पुशअप असतील त्याला 10 गुण असणार आहेत. असे टोटल 100 गुणांची महिलांची सुद्धा शारीरिक चाचणी इथे कंडक्ट केली जाणार आहे.
वयोमर्यादा 18 वर्षापासून खुला 30, मागासवर्गीय 33, प्रावीण्य खेळाडू असतील तर 43, माजी सैनिक असतील तर 45 वर्षापर्यंतचं वय हे ग्राह्य पकडलं जाईल. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांना 900 रुपये आणि अमागास प्रवर्गातील उमेदवारांना 1000 रुपये परीक्षा शुल्क इथे असणार आहे, नॉन रिफंडेबल. ते वेळोवेळी वेबसाईटला तुम्ही जाऊन हे चेक करू शकतात. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.